आत्ताची सगळ्यात मोठी बातमी आपल्याजवळ येत आहे ती म्हणजे खासदार निलेश लंके यांचे समर्थक राहुल झावरे यांच्यावरती जीवघेणा हल्ला झालेला आहे. पारनेर या ठिकाणी हल्ला झाला. आपण क्षणचित्रामध्ये पाहू शकतो की त्यांची ही गाडी आपण पाहू शकतो. या गाडीवरती म्हणजे गाडीच्या ज्या काचा आहेत त्या पूर्णपणे फुटलेल्या आहेत आणि त्याचबरोबर राहुल झावरे यांना खाजगी रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलेला आहे. हा जो हल्ला झाला हा हल्ला नेमका कशासाठी झाला याचा शोध आता पोलीस घेत आहे, कारण की पोलीस घटनास्थळी हे दाखल झालेले आहे. नेमका हल्ला का झाला, कशासाठी झाला आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा हल्ला कोणी केला या सर्व गोष्टीचा तपास आता पोलीस करत आहे.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.